नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे एका नवीन ठिकाणी, म्हणजे अं, पुण्यापासून अवघ्या पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती असणारा मंदिर किंवा की गड पण म्हणू शकतो आपण, जेजुरी. खंडेरायाच्या जेजुरीला आज आपण चाललो आहे. तर मी एकटा नसून तर माझ्यासोबत माझे मित्र आहे, मित्रमंडळी. तर आम्ही सगळ्यांचा विचार झाला की चला जेजुरीला जायचं. तर चला म्हटलं जेजुरीला जाऊ, तिथे एक ब्लॉग बनवू, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबर लोकांना सुद्धा जेजुरीबद्दल सगळी इन्फॉर्मेशन भेटली पाहिजे. त्यासाठी आम्ही आजचा प्लॅन केलेला आहे. तर चला पाहूया जेजुरीचा खंडेरायाचा गड कसा आहे. जबरदस्त आजचा ब्लॉग होणार आहे, तर व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत म्हणजे khandoba राया. तर आता आपण येऊन पोहोचलो आहे khandobaच्या जेजुरी गडावरती. तर चला आज मी तुम्हाला जेजुरी गडाचे पूर्ण दर्शन घडवणार आहे. तर आता आपण आलेलो आहे khandoba राया जेजुरीचे मुख्य द्वारापाशी. मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी इथे खूप मोठ्या प्रमाणात जत्रा भरते, त्यामुळे इथे भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे जेजुरी गड हा पिवळसर भंडाऱ्याने भरून जातो. थोडा गड चढून वरती आल्यानंतर आपल्याला इथं वीर भद्रदेवाचे मंदिर पाहायला मिळते.
थोडंसं वरती आल्यानंतर खंडोबारायांची दुसरी पत्नी बानुबाई यांचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते व इथेच आपल्याला हेगडे प्रधान यांचे मंदिरसुद्धा पाहायला मिळते. गडाच्या मध्यभागी आल्यावरती आपल्याला क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे शिल्प पाहायला मिळते. गडाची वीस ते पंचवीस मिनिटं चढाई केल्यानंतर गडाच्या मुख्य दरवाजापाशी येऊन पोहोचतो. गडाच्या मुख्य मंदिरात प्रवेश करण्याच्या अगोदर गडाचे रक्षक यशवंतराव यांचे आपल्याला दर्शन घ्यावं लागते, त्यानंतरच आपण गडामध्ये प्रवेश करतो. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडाच्या मुख्य मंदिराच्या परिसरामध्ये. गडावरती आपल्याला खूप साऱ्या आकर्षित दीपमाळा पाहायला मिळतात.
पडलेला आहे. ज्या भावी भक्तांची असेल त्यांनी कृपया देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा. एक लेडीज बॅग सापडलेली आहे, ज्या भावी भक्तांची असेल त्यांनी कृपया देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
भंडाऱ्याचे उधळण करत लाखो भाविक खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी इथे येतात. व्ही आय पी दर्शनासाठी शंभर रुपयाचा पास घेऊन तुम्ही लवकर व मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन करू शकता.
खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांना एक ते दीड तासाचा लागतो. गाभाऱ्यात आल्यानंतर आपल्याला आकर्षक असे खंडेरायाचे दर्शन मिळते. मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला म्हाळसा देवीचे दर्शन मिळते. इथे आपल्याला म्हाळसा देवी ही क्रोधित पाहायला मिळते व त्यांच्या जटांचे सुद्धा दर्शन मिळते. व इथेच आपल्याला विष्णू पादुका सुद्धा पाहायला मिळतात. त्याच बाजूला आपल्याला हनुमानाचे सुद्धा दर्शन मिळते. इथे आपल्याला खंडोबारायांची पालखी सुद्धा पाहायला मिळते.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे व्यवस्थित. खूप गर्दी होते, त्याच्यामुळे आम्ही थोडं मुखदर्शनच घेतलं. पण दर्शन घेतल्यानंतर मंदिरात गेल्यानंतर खूप भारी वाटलं आम्हाला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.